शशांक झाला, अभिजित आणि आपला चिन्मय, हे तीन जण आहेत आणि संतोष ज्यांच्यासोबत तू कामं केलीस ॲज अ लीड म्हणून.
हं. हं. हं.
जर पुन्हा एकदा कुठल्या तुझ्या जुन्या जुन्या हिरो सोबत तुला काम करायचं असेल तर या चौघांपैकी कोणाला निवडशील?
हं. हं. मला वाटतं शशांक, मला असं वाटतं की लोक खूप मला कमेंट्स ज्या येतात ना, त्यावरून त्यांना माझी आणि शशांकची जोडी बघायला आवडेल परत असं मी ऐकलंय.
हां. हं.
आणि मला अभिजित बरोबर पण परत काम करायला आवडेल, कारण की अभिजितचं कसं आहे ना, आम्ही दोघांनी ती पहिली मालिका केली ना, तर तो एक नॉस्टॅल्जिया आहे की आम्ही दोघेही रॉ होतो आणि अगदी पहिलीच आमची ती सिरियल होती.
<chuckles> बरोबर आहे. हं. <laughs> बरोबर.
आणि तर खूप वर्ष झाली ग, मी अभिजितला भेटलेच नाहीये.
हो. <chuckles>
आणि सिरियल संपल्यानंतर नाहीच, आता सिरियलला पण आमच्या 10-12 वर्ष झाली.
हो.
सो मला त्याच्याही बरोबर परत एकदा काम करायला आवडेल. असं काही नाही सगळ्यांबरोबरच काम करायला आवडेल, कारण की प्रत्येकाबरोबरच माझं जोडी माझी हिट झाली, माझा शो छान चालला.
हं. हं. हं, हं.
पण ह्या दोन जणांबद्दल ना तो एक नॉस्टॅल्जिया असल्यामुळे मला आवडेल करायला.
हं. पण इंडस्ट्रीमधले तुझे असा एक मित्र आणि एक मैत्रीण असेल जी वन कॉल अवे तुझ्या कधीही गरजेला पटकन उभी राहणारी असेल किंवा बेस्ट फ्रेंड म्हणतात ना, तसं इंडस्ट्रीमधले तुझी मैत्रीण कोण आहे आणि मित्र कोण आहे?
हम्म. हम्म. <laughs> राजश्री म्हणून माझी एक मैत्रीण आहे, जसं मी म्हणाले ना तू तिथे मी मध्ये, ती माझी खरंच खूप चांगली मैत्रीण आहे.
हो. हं.
तर पण बेस्टेस्ट असं म्हणशील तर माझं असं कोणी खास खूप फ्रेंड असं झालेच नाहीत.
हं.
म्हणजे राजश्री सोडल्यास असं कोणीच नाहीये की मी माझं मनातलं कोणाला काही सांगितलंय किंवा कोणी मला सांगितलंय, कारण की तेवढी मैत्री करायला मला वेळ पण मिळाला नाही.
हं. हं.
आणि जसं मी आता मध्ये अमृता पण बोलली होती की जिथे ना कॉम्पिटिशन येते ना तिथे फ्रेंडशिप होत नाही.
हं. हं. बरोबर.
आणि कुठेतरी लोकांच्या मनात असतं ना की अरे ही काय करते, ती काय करते. म्हणजे मी पण कॉम्पिटिशन करते असं नाही, आणि हेल्दी कॉम्पिटिशन असावीच मला तर वाटतं.
हं. हं.
पण खास मित्र माझं असं सेलिब्रिटी असे कोणी नाही आहेत.
कोणी नाही. हं.
माझे आहेत ते माझे इंडस्ट्रीतले नाही आहेत, ते बाहेरचे आहेत.
नाहीयेत. हां.
मग ज्यांच्याबरोबर मी एज्युकेशन केलं एकत्र. मग ती माझी मैत्रीण आहे पहिलीपासूनची, म्हणजे मला आठवतं तिचा पेपर चित्रकलेचा आणि माझा आम्ही चेंज करून घेतला होता पहिलीत वगैरे.
हं. <laughs>
तिने मोराचं चित्र चांगलं काढलं होतं, सो तिने नाव नव्हतं टाकलं, सो मी तिला माझा दिला आणि तिने, सो ती माझी आजपर्यंत माझी मैत्रीण आहे अश्विनी.
<chuckles> अरे वाह! हं.
आणि प्रतिमा पाठक म्हणून माझी एक छान मैत्रीण आहे. परेश भावसार म्हणून माझा एक मित्र आहे जो माझ्यावर आता रुसलाय खरा, पण <laughs> तो माझा खरंच खूप छान मित्र आहे.
ओ हो, हो, हो. हं.
सो हे लोक ना माझ्या लग्नात, माझे बाबा नसतानाच्या त्या काळात आणि माझ्या सगळ्या वेळेत ना ही लोक माझ्या पाठीशी होती.
हं. हं.
त्यांना त्याची ग्रॅव्हिटी, त्याची इंटेन्सिटी माहिती आहे.
बरोबर.
सो मी कशी आहे खरी हे त्यांना माहिती आहे.
हं.
सो मी त्यांच्याबरोबर कम्फर्टेबल आहे.
ओके.
बाकीच्यांबरोबर मी तसं हाय हॅलो माझं सगळ्यांबरोबर आपण बोलतोच, पण खास असं फ्रेंडशिप होण्याची नाही माझी.
हं.